उपस्थित प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि त्यांनी त्याच्यातलं घेऊन जे काही दांभिकपणा चाललेला आहे तो कुठेतरी थांबवलं पाहिजे. अतिशय सुंदर आणि साक्षात तुकारामांचं दर्शन झालं तर.
अतिशय सर्व कलाकारांनी जीव ओतून काम केलं आहे आणि त्यांच्या पात्रीला आणि त्यांची भूमिका अतिशय सुरेख होती आणि सर्वांचं मनापासून अभिनंदन.
रेखाताई देशपांडे आहेत, त्या दोघींचा आवाज खूपच सुंदर. पूर्ण.
संप्रदायात जे चाललं आहे आज त्याची वस्तुस्थिती आणि कडवी स्थिती, संप्रदायाची परिस्थिती आहे अतिशय मार्मिकपणे आणि एकदम हृदयद्रावकपणे तुम्ही मांडली. त्यामुळे संप्रदायाला याचा नक्कीच फायदा होईल आणि हे नाटक अनेक ठिकाणी व्हावं अशा प्रकारची सगळ्यांनी.
महाराष्ट्राची भूमी म्हणजे संतभूमी, कर्मभूमी, त्याचं प्रत्यक्ष या ठिकाणी बघण्यात आलं की आजच्या काळाला काय गरज आहे समाजाला, संतांपासून कोणकोणत्या चांगल्या प्रवृत्ती समाजाने घेतल्या पाहिजे याची प्रचिती या नाटकाद्वारे पाहायला मिळाली आणि खरोखरच सर्व कलाकारांनी उत्कृष्ट अभिनय केला. त्या.